नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्यावे, उदगीर शिवसेनेचा धडक मोर्चा. उदगीर the Shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या वतीने जिल्हाप्रमुख बालाजी रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली उदगीर येथील तहसील कार्यालय शिवसेनेच्या वतीने शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्यावे आणि उदगीर तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करावा अशा मागणीचे निवेदन देण्यात आलेलं आहे. तालुक्यातील सर्व भागात अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांच्या शेतीचं बोरगाव धडकनाळ गावाचे पुनर्वसन करावे, पिकाचे अतोनात नुकसान झालेलं आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांची फी माफ करावी. मागील ऑगस्ट महिन्यांपासून आजपर्यंत सरासरीपेक्षा अधिकचा पाऊस झाल्यामुळे कापूस, तूर, उडीद, ज्वारी, सोयाबीन या मुख्य पिकांसह अन्य पिकांचे रोज पडत असलेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शासनाने शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्यासाठी हेक्टरी 8,500 रुपये मदतीची घोषणा करून शेतकऱ्यांची एक प्रकारे थट्टा करण्याचं काम केलेलं आहे. तरी शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान तात्काळ देण्यात यावे. रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर मोफत खते, बियाणे उपलब्ध करून द्यावेत. उदगीर तालुका ओला दुष्काळग्रस्त जाहीर करून शेतकऱ्यांना मदत द्यावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची नोंद घ्यावी असे निवेदनात नमूद करण्यात आलेलं आहे. या निवेदनावर शिवसेना उपजिल्हाप्रमुख कैलास पाटील, शिवसेना तालुका प्रमुख प्रशांत मोरे, शिक्षक सेना सचिन साबणे, प्रकाश हैबतपुरे, तालुका समन्वयक व्यंकट साबणे, शहर प्रमुख बालाजी सोनाळे, उपतालुका प्रमुख महेश फुले, तालुका सचिव अरुण बिरादार, अशोक फुरे, शिवकांत चटनाले, राहुल जाधव, संजय मठपती, मुन्ना पंचा, विलास बिरादार, विलास हैबतपुरे, बंटी घोरपडे, प्रमोद माने, विभाग प्रमुख शिवा मुरळीकर, परशुराम इभुते, बालाजी डोंगरे, दत्ता पलंगे, मनोज फुले, बाळू पाटील, माधव जाधव बिरादार, संगम सोनटक्के यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी मुकुंद मोरे, उदगीर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Ajinkya Maharashtra News.